तर अखेर आता कांदा लिलाव जो आहे पुन्हा एकदा सुरळीत झालेला आहे. खरं तर टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी हा लिलाव बंद पाडला होता, मात्र आता हा लिलाव पुन्हा एकदा सुरळीत करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय मालेगावमध्ये कांदा लिलाव हा बंद पाडण्यात आला होता. काही टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी आपले पैसे जे व्यापाऱ्यांनी थकवले होते त्याची मागणी करत हे शेतकरी आक्रमक झालेले होते आणि कांद्याचा होणारा लिलाव हा मालेगावमध्ये या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी बंद करण्यात आला होता, बंद केला होता. तसंच जमीन विकून इथं आम्ही पीक काढलेलं आहे आणि अगोदर अखेर 6 तासांनी कांद्याचा हा लिलाव आता मालेगावमध्ये पुन्हा एकदा सुरू झालेला आहे.
मला जमीन काढून विकून लोकांचे पैसे द्यावा लागू राहिले.
आता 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 ही तुमचं 17 तारखेपर्यंत.
तरी मी माझा व्यवहार झालेला आहे. त्या पद्धतीने 20 तारखेच्या आत डायरेक्टर लोकांनी 17 तारीख बोलले, पण एक पेट्रोल बुकिंग वगैरे करून त्याला थोडंसं 8-10 दिवसाचा पिरियड लागणार आहे. ती खरेदी झाल्या झाल्या सगळ्यांचं पेमेंट 17 तारखेपर्यंत होऊन जाईल. 20 तारखेच्या आत पेमेंट फायनल करून देणार आहे. धन्यवाद. जसं आतापर्यंत सर्व शेतकऱ्यांनी मला सहकार्य केलं, तसं इथून पुढे द्यावं ही सर्वांना विनंती आहे आणि सगळ्यांचे आभार मानतो.
संचालक मंडळाचं एक तोंडी आश्वासन द्यायचं आणि तोंडी आश्वासनाच्या भरोश्यावर खऱ्या अर्थानं शेतकरी माघारी फिरत होते. कुठंतरी आम्हालाही वाटत होतं की संचालक मंडळ हे शेतकऱ्यांचे काही वारी त्या हिशोबाने आपल्याला कुठंतरी न्याय मिळेल, परंतु चौथ्यांदा खऱ्या अर्थानं लिलाव बंद पाडून आम्हाला आंदोलन करावं लागलं. ते खरंच खेदाची गोष्ट आहे, परंतु असो, देर आहे दुरुस्त आहे. या न्यायाप्रमाणे लेट का होईना आज त्यांनी एक इसार पावती बनवून आमच्या हातात ठेवलेलं आहे, आम्हाला एक हातात दिलेलं आहे. म्हणजे काहीतरी कुठंतरी एक आरसा आम्हाला खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना मिळालेला आहे. त्या भरोश्यावर आम्ही हे आंदोलन सर्व शेतकऱ्यांच्या मते शेतकऱ्यांना सोबत घेऊन हे आंदोलन आता आम्ही तुर्तास थांबवतोय.
शेतकऱ्यांना प्रथम मी आभार मानतो. शेतकऱ्यांनी शांततेत आंदोलन पार पाडलं. शेतकऱ्यांना आश्वासन म्हणजे आज तिरुपती होळकर यांच्या जमिनीची सरपावती आम्ही केलेली आहे. त्याला आता 10 दिवसाची मुदत दिली, पेपरला देणार आहे. त्याच्यानंतर आपण खरेदी होऊन साधारण 8 दिवसात त्यांचे पैसे मिळतील. आता 17 तारीख सांगितली आम्ही, 17 तारखेपर्यंत पेमेंट होऊन जाईल.